शिवपुराणानुसार महादेवाला प्रसन्न करण्याचे उपाय. शिवपुराणानुसार शिवलिंगावर अखंड अक्षत अर्पण केल्यास धनधान्याची प्राप्ती होते. शिवपुराणानुसार जर कोणी व्यक्ती शारीरिकरित्या कमजोर असेल तर रोज गाईच्या तुपाने शिवलिंगाचा अभिषेक करावा. शरीर रोगमुक्त होते आणि जीवनात प्रगती होते. सोमवारी शिवलिंगावर कच्चे दूध अर्पण केल्याने सर्व दुःख, कष्ट आणि अडचणीतून मुक्ती मिळते. शिवलिंगावर गंगाजलने अभिषेक केल्यास मोक्ष प्राप्त होतो, तसेच भौतिक सुखाची प्राप्ती होते. शिवलिंगावर काळे तीळ अर्पण केल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळते आणि सर्व पाप नष्ट होतात. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होऊन सुख समृद्धी प्राप्त होते. शिवपुराणानुसार शिवपार्वतीची मनोभावे पूजन केल्याने लग्नात येणारी अडचण दूर होऊन विवाह होतो. रोज रात्री अकरा ते बाराच्या दरम्यान महादेवाला तुपाचा दिवा लावल्याने धनसंपत्ती आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. श्रावणात रोज एकवीस बेलपत्रांवर चंदनाने ओम नमः शिवाय मंत्र लिहून बेलपत्र अर्पण केल्याने mahadev प्रसन्न होऊन सर्व इच्छा पूर्ण करतात. शिवपुराणानुसार शिवलिंगावर मूग अर्पण केल्याने सुख समृद्धी नांदते. शिवलिंगावर मध अर्पण केल्याने मधुमेह आणि दमासारख्या आजारात आराम मिळतो. शिवलिंगावर शमीपत्र अर्पण केल्यास जीवनातील दुःखांपासून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो. शिवपुराणानुसार पाच सोमवार पशुपती व्रत केल्याने तुमच्या सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण होतात. शिवलिंगावर दुधात साखर मिसळून अर्पण केल्यास मुलांचा बौद्धिक विकास होऊन शैक्षणिक प्रगती होते. शिवपुराणानुसार शिवलिंगावर अर्पण केलेले एक बेलपत्र रोज खाल्ल्याने पोटाचे तसेच शरीराचे रोग दूर होतात.